बरं चिकन आणले, दोन किलो आणले बाय दोघायला.
हा. हा का? चिकन काल आणायचं, मटण आणायचं ना.
काय ए अगं बकराच्या मटणाला किती भाव आहे तुला कळतं का शांती?
आता बाई भाव आहे म्हणजे तुम्हाला काय बायकोपेक्षा काय अं, पैसा महत्वाचा आहे ते.
अरे साडेसातशे रुपये किलो आहे. बरं मी काय ऐक, काही बिर्याणी बनव आणि काही भाजी बनव.
मटण आणलं असतं मस्त सुक सुक बनवलं असतं तुम्हाला. तुम्हाला माहिती आहे ना माचं.
अरे तो आता विषयच नाही, मला माहिती ना, मी तो आता नाही पोटभर जेवतोय.
तुम्ही पाहिलं ना लग्नाच्या आधी तुम्ही असे होते, हा आता असे झाले का नाही?
असे होते हा. नाही तो तब्येत केली मावाली खरंच, पण तू या तो आली तब्येत चांगली झाली ना गं.
हाय का नाही?
रोजच मी आणतोय.
कुठं मी मा बापाच्या इकडे अशी होते, आ- आता हे अशी होत चालले.
हा काय नको ते कर. मग तुला काही मटण पचन व्हाय ना का?
अहो मा बापाच्या घरी जी नाही ती वस्तू आहे, इकडं तुमच्या घरी काय बुकड्या.
हा काय तू तर परत गावाला बापाचाच भुषा सांगते काय? ती भाजी बनव व्यवस्थित, मी गावातून जाऊन येतो इतक्यात, थोडंसं काम आहे ऐक ना.
हा आता गावात काय चालले? हा का, जा मग.
बरं तेवढी भाजी आहे बाय, काही सुकं बनव आणि काही भाजी बनव.
हा हा बरं
हा मग येतो मी अर्धा तासात, चालेल ना?
हा हा. लिंबन ते आणलं का?
सगळं आणले त्याच्यात, सगळं आणले, पार खालासनी मसाले पुड्या वगैरे सगळं आणले.
कोथिंबीर आणलं? तो मसाला काल आणला घरात, मी किती भारी मसाला करेल.
तर घरगुती नाही का मसाला, आपला चिकन मसाला आहे ना तो बरं राहतोय, तरीला चांगला राहतोय ना.
हा बर हा ना, बरं बरं.
हा तरीला. हा चल येऊ का मग.
हा हा या या.
आणि भाजी काय ले डेंग डेंग नको तू मापात कर दोघाय पुरती.
अहो मा हाताला किती चव आहे. हा तुम्ही जेवण झालं तरी अर्धा तास अशी करीत राहते, हा असा वास घेत राहते बा भारी.
काय अहो नुसतं बोट चाटीत राहतोय, बोट चाटीत राहतोय बोट, सकाळपर्यंत वास जात नाही.
आणि मग हाय का नाही मग जा मग.
हा डब्याला गेलो तरी तोच वास आहे, डब्याला गेलो ना चिकन चिकनचाच वास.
हा का, गा बसा, जा तिकडं वा.
काय तो हाताला एवढा हे गुण आहे ना तर काय सांगा. तोपर्यंत गावात जातो एखादी क्वार्टर मारून येतो, म्हणजे जेवण करायला माझी येईल गाडची. चला आता मेवणे बाई म्हणा.
कोण आहे दाजी?
मग काय आलो ना म्हणून जावा मेवणीला भेटायला.
कधी आले तुम्ही?
या काय इतक्यात झालं आता.
माय बहीण बरी ना?
बरी बरी.
हा हा हा.
मग काय
आणि मग काय फोन बिन नाही केला ना, अचानक आले
आता मा फोन बंद झाला, इड वाटात आलो, म्हणलं तुला फोन करा, तो स्विच ऑफ झाला.
कस काय? हा स्विच ऑफ स्विच ऑफ.
मग काय रेंज हा मग म्हणलं आता चला जावा डायरेक्ट आता मेवणीच्या घरी.
हा हा बरोबर. हा
मेवणे काय चहा पाणी करीन, लहान दाजी म्हणलो करीन काहीतरी.
अहो चहा पण. हा नाही नाही, तुम्हाला माहिती आहे ना दाजी, मी अं, किती भारी स्वयंपाक बनवते. आता जेवणच करा, स्वयंपाक व्हायले.
हा का?
हा नेमकं काय झालं, तुमच्या साडूनी ना नेमकं आज चिकन आणलं.
हां हां हा का?
हा आता आम्हाला माहित नव्हतं, पण नेमकं तुम्ही आले बरं झालं, तुमच्या नशिबातच होतं.
हायला मा मा तर फगलंच मग.
हा आता जेवल्याशिवाय जाऊच नका.
हा हायला. हा मग चला मग काय आता.
हा भूक लागली का?
हा मग काय आता थकलोय थकलोय, लांबून आलोय.
का दारूनी पोट फुगलं? हा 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 ना, तुम्हाला आवडत आहे चिकन?
चला मग काय चिकन म्हणलं मला हा घेऊ करून चला मग काय आता. मग काय आता चिकन म्हणलं मा तोंडाला पाणी येतोयच.
हा ना,
मग काय चिकन मा आवडीच आहे.
तुम्हाला लय आवडत आहे ना?
वा मग पहिलं तू बँक करीत नाही ना आता.
नाही का?
हा हा बरं चला, हाय स्वयंपाक होईल तर घ्या जेवून चला.
साडू येऊन देत्या का?
हा आता ते काय माहित कधी येतात, तवर तुम्ही घ्या खाऊन.
चला मग काय घेऊ करून, मग काय आता जेवण आयला काय जेवण झालं बा मेवणीच्या हातची काय चव आहे मटणाला त्या आयला पक्का जेवण झालं मेवणे बाई.
कशी होती भाजी दाजी?
त्या हाताला चवच लय जबरदस्त आहे त्या.
आहे ना बाई, पण तुम्हाला सांगते तुम्ही चवा चवाने एवढं खाल्लं हा का रस्सा एवढाच रस्सा राहिलाय आता.
तुला काय हा? पोटच फुगलं भावालं. काय रसा तो सुद्धा म्हणलं होतं मला ते, पण काच काय आता घरी गेल्यावर तुझी बहीण पक्की वायता का ना आता म्हणा कुठून मा बहिणीने एवढं जेव घातलं काय मग.
आता तुमचा साडू तुमचा साडू आला तर काय वाढू आता म्हणशील, आयला मला तर काहीच ठेवलं नाही.
बियामटाला कळ लागली बार चिकन कुठं भारी बहिणीच्या तो हाताला म्हणलं.
आणि मग अहो मानावर आहे ना रातभर बोट चाटीत राहतोय.
हं? हा का झोपतो थोडा मस्त आहे की चार पाच वाजता उठून जातो मग मी.
हा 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 बरं बरं
हा बस थोडी बस तुझी मर्दी, आपण गप्पा मारू आता मस्त आहे की.
हा हा झोपा झोपा. हा नाही नाही तुम्ही घ्या झोपून दाजी आता,
मग काय आ, ग, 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 ग.
मी ना भांडे घासून टाकी द्या.
ये बाबू बस ना थोडी बस ना.
नाही नका घ्या झोपून.
आ, झोप काय आवरा ना आता का नाही, मस्त ताणून झोपत आता, टेन्शनच नाही मारती.
भूक लागली रे. मकर पेलं जे आयला ते ते गण पेन संजन ते भेटले, ते म्हणा घे रे एखादी क्वार्टर. एक एक म्हणता म्हणता दोन तीन झाले. चला आता जेवण करतो मस्त की दोन किलो चिकन आणले, बायकोनं भाजी बिजी पण बनवून ठेवली. चल वाट पाहत असेल माऊली, काय यायला अजून जेवायला काय यायना. चला आता जातो जेवतो मस्त की आणि मस्त अशी ठासून झोप काढतो ना. हा वर चढताय ना जास्त झाली बरं का तुम्हाला. अरे बाबा शांते, अ शांते, झालं का जेवण?
हा आले का तुम्ही?
हा
एवढे पिऊन आले का?
काय झालं शांते, तुला म्हणलं भाजी बनवून ठेव, तर परत म्हणलं गावातून येऊ, पण ते संजय गानपेन ते भेटले, ते भेटले मग काय म्हण घेऊ थोडी थोडी.
हा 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 हा
अहो म्हणता म्हणता ते तीन चार क्वार्टर झाल्या.
बाई तुम्ही तर आता ना लाजच सोडून दिली पा. तीन चार क्वाटरी पिऊन आले म्हणजे लाज कुठे ठेवली?
मी एकटा नाही पेलो तीन चार, काय ती काय तीन चार पेलो, मग एक एक वाट आईडा पडलं पायरी वाहता इतक्यात,
हा उभं राहता येतं का नीट? मेले का नाही तिथं तुम्ही जाग्यावर?
म्हणजे मारिती का मला लगेच.
मग एवढी प्यायची काय गरज होती का?
बरं चला आता लय बोल नको, मला नाही लय भूक लागली, मला जेवायला दे, मला नुसतं पोटात कावळे क्वाक क्वाक करून राहिले.
अहो तुम्हाला ना ते सांगाय.
नाही ते सांगूच नको मला, आण वाढून आट टाकते.
हा
मी हात धुवून आले बाहेरून. हा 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 धावून आणलं जेवायला.
हात धुवून आले का? ऐका ना, अहो काय झालं?
थांब. हा तू वाढ, अगं वाढून आण मला ना भूकच निघा ना अजून.
हा
तू आण का जेवायला आण ना.
अहो आणते ना.
अहो मग आता दोन शब्द तर ऐका.
आता काय ऐकतो आले?
अहो माय ना दाजी आले ना, मग त्यांना लई भूक लागेल होती, ते आली मला भेटायला. तर मग ते म्हणा काय भाजी करेल, म्हणले अहो तुमच्या साडूनी ना चिकन आणले दोन किलो, त्यांना पक्की भूक लागेल होती आणि बाई त्यांनी घेतलं ना खाऊन सगळं. आता काय वाढ तुम्हाला?
काय सगळं?
हा ना,
अगं दोन किलो चिकन आहे, दोन किलो.
थोडासा रसा आहे, प्यात्या का तेवढा रसा प्यात्या का?
काय काय म्हणते?
अहो म्हणले रसा आहे थोडा, प्यात्या का?
तुझ्या आईची काय म्हणली?
हा पुढं काय म्हणले?
रस्सा प्याचा का?
हा
म्हणजे हा म्हणजे तुला दोन किलो चिकन तुला दोन किलो चिकन आणून दिले मी आणि तू म्हणते रस्सा प्याचा का?
हा. अहो काय झालं ते मग तुम्हाला सांगितलं ना दाजीने खाला. हा दाजी आले होते ना.
तो आजच कस का आला?
हा
तो फोन केलता का त्याला? फोन केलता का?
अहो मी काय फोन करू त्याला?
तवला त्याचं काय आहे का? आहे का काय त्याचं?
अहो तुमच्या मनात कसे असे गाणे विचार येतात?
मग तो आजच कस का आला?
अहो आला म्हणजे या बा या बा इकडे झोपेले ते, एका इकडे जाईल नाही अजून, झोपेले ना ते.
हा
म्हणा साडूची गाठ घ्यायची मला आणि मग जाय.
तुला तो तर डेअरी चोळीतोय.
अहो ते जेवले ना पोटभर, मग ते म्हणा मी गाडीभर झोपतो.
मग इकडे झोपला का?
हा मग ते ते म्हणा ऊन खाली झाल्यावर जातो बा असं.
काय ते इकडे झोपाला का?
अहो त्यांना आहे ना जेवण जास्त झालं ना त्याच्यामुळं ते झोपले.
हा आहे का?
हा
अय साडू उठ ना,
तिकून झालं.
बरोबर
जेवायचंय का?
जेवलो मी
कवा?
मगाच.
मगाच
झोपू दे दाजींना घडीभर.
मुक्कामी ठेवायचा का तुला?
हा
मुक्कामी ठेवायचा आहे का? नाही मटण तर खाल्लंच त्याला, मग तुला मुक्कामी ठेवायचं आहे का?
नाही हो मग.
ए यायचा बाड का होते का? उठ बर. अरे तू कधी आलता?
झाला अर्धा एक तास.
हा का?
हा मग काय
जेवला का? काय खाल्लं?
बरं आहे का साडू?
साडू बरं आहे का वाईट आहे ते नको विचारू, पण तुला मी फोन केलता का?
हां
हा
मी केलं तर बा मेवण्यासाठी.
बरं जाऊ द्या दाजींना नका ये.
तू शांत बस, म्हणलं तुला शांत बस. काय रे तू यायचं काय काम इकडं?
हां आलो सहज म्हणलं जा आता मेवणीला भेटा, साडूला भेटा.
मेवणीला भेटा, साडूला भेटा.
मग काय
बरं कधी तुझ्या दारात आलो का मी?
नाही आलं तुला कोण कोण नाही म्हणलं होतं की हां
आलो का तुझ्या दारात? हा का? तुझ्या आईचा बाडका होतोय का?
हां
अरे तो चहाच पाहू पाणी माहिती नाही मला. हा
तू याचीच लायकी नाही राहता, तू काय याचा महापाशी.
तो लाव कुठे हाताची?
हां हा का
हा हा पैसे तू आणायला मला चिकन आणायला?
तर मला पैसे फोन करायचा ना, पैसे पाठव.
हा तुझ्या आईचा नालायक जाऊ का? जा उठला तेव्हा इकडे येऊन मटण खातो काय खातो. हा चल उठ, तो बापाय चौथक माझं.
हां
चल लेख परत माझा दारात पाय नाही यायचं. लेख म्हणलं ना
अहो जाऊ द्या दाजींना काल शेळ.
शांत बस का? तो का नंतर पाहतो, आज उद्या याला माल पाहू दे.
हा
हा तो का नंतर पाहतो. आणि खाला तर खाला, हा पुरं खाल्लं ना?
दोन किलो चिकन, दोन किलो चिकन.
मग आता
अरे राक्षस आहे काय तू?
मग हा का?
हा मा विचार नाही केला तो का साडू नाही बाप कस काय जेवायचं? हा
मेवण्याला म्हणलं तर साडूकडे म्हणत साडू पडली पिऊन आता गावात, मग घ्या जेवून दाजी तुम्ही.
हा का? अरे वा.
हा हा का?
हा. या आईचा भाडकाव ते. उठ बरं, परत माझा दारात यायचं नाही. हा हा यायचं नाही, पावलं टाकायचं नाही अजिबात.
हा का?
तो दारात येतो का मी? येतो का मी तो दारात?
माय मेवणी घेऊन जाईन मी,
तो आज हा काय म्हटला?
माय मेवणी घेऊन जाईन.
हा का?
हा
म्हणजे तू मेवणे तो अधिकार जास्त म्हणजे बायको मावाली.
मग हा अरे तुला घेतानाच मला विचारून दिली ती.
तू वय, तू नको शिक मला. तू वय निघ, तू निघ रे भाड्या, निघ निघ, नाही तर दात पाडी आत.
हा का? लुटू नको रे.
अ अहो, असं काय दाजींची ग- गचुंडी धरली.
ए शांत बस बरं का, तुला सांगतो. दोन किलो चिकन वाया गेले माल, तुला माहिती आहे ना? तुझ्या आईचं बघलं पाहिजे तुझे का?
दाजीनी खाल्लं काय आणि तुम्ही तुम्ही खाल्लं काय आणि दाजीनी?
हा टाम टाम. हा
अरे तुला बायकोच मी म्हणून भेटली ती.
ए ठीक आहे, तुझ्या आईच्या माकड तोंडाची निघत
लुटू नको ना मग,
अ लुटू नका दाजींना.
चालले. निघ बाट.
ऐका ना दा- दाजी जा मग तुम्ही.
ए तू निघायची का मध्ये?
हा
तो मध्ये येऊन पाहतो. चाल निघ, निघ म्हटलं तुला, निघ.
लुटू नको ना मग.
परत पायर नाही चढायची आपली. हा हा तोंड नाही दाखवायची इकडं. चाल निघ निघ.
हा का?
तुझ्या आईच्या नाला धरून म्हणजे मी आज दोन किलो चिकन आणलं ना का खाल्लं तुला लाज वाटली पाहिजे, लाज. हा तिकडे मिळत नाही इकडे खायला निघालं ना रे.
हा का?
हा आपल्या घरी खायचं आणून गाचा गाचा.
अरे तुला बायकोच मी म्हणून भेटली, तुला देतो तर कुणी माझा सासऱ्याला मी सांगितलं म्हणून दिली नाही तुला काय बायको देतो?
अरे ते निघ रे, तू निघ, तू निघ. हा वय तू निघ. हा तू तो सासरा तो गुन्हावानी निघ.
तुला गल्लीचं कुत्री नसती दिली.
तू वय निघ निघ.
ये तू मा गावात पाहतो, ये तू मा सासरा.
रट्टा मारला तुला माहिती आहे, रट्टेच मारील आता. हा काय रे? काय म्हणते?
कुठं काय?
काय म्हणली तू?
हा आई गं.
काय माहिती मेवण्याला मारू नका. त्याला घरात घेतलं कसं काय तो?
अहो ते माझी दाजी ना.
हा दाजी बरोबर आहे, दाजी पर्यंत बरोबर आहे.
हा
बरं त्याला काय माहिती चिकन केले म्हणून?
कुठं मग आता मला काय माहित, ते अचानक आले, ते म्हणून शिन्नरला गेलो होतो तसंच इकडं आलो.
हा हा काय?
हा
हा मग तुला अक्कल नाही का?
काय
का आपल्या नवऱ्यानं दोन किलो चिकन आणून दिले, आपल्या नवऱ्याने ये आणि खाऊ घातलं तर घातलं, त्याला अक्का खाऊन घेतलं, तुला लाज नाही वाटली काची?
बरं जाऊ द्या, पाव पावशेर घेऊन या, मी तुम्हाला बनवते.
काय? हा झाडाला तोडायचे का पैसे?
हा
झाडाला तोडायचे का पैसे?
बरं बरं जाऊ द्या, मी काय म्हणते, दाजीनी खाल्लं काय तुम्ही खाल्लं काय एकच.
हा काय? अरे तो अरे त्याच्या बाळा त्याचा घराचा तांबर पाणी माहिती नाही त्या बाडकावाचं.
अहो
हा हा, कुशल त्याला काचा काचा मग चिकन खा घालती तू.
बरं जाऊ, बरं जाऊ द्या, जाऊ द्या, तुम्ही आणा परत तुम्हाला करून देते आवरा.
हा हा का?
हा
अरे मी आज आ- आणून देईल, परत गावात गेल्यानंतर आला फोई मेवना, आला म्हातारा तवाला, मग त्याला खाऊच घालशील का? हा
बरं
अशी तू काय घेऊन आली का मला तिकडून?
कोण?
तो आपाच्याकडून? नाही नाही काय घेऊन आली का तो आपाच्याकडून काय घेऊन आली का मला?
हो मा बाप मा बापाचं काढू नका बरं का.
हा?
अहो तुम्ही काही खाकाळ्यासारखं करू राहिले जसं कधी मिळेल नाही सारखा बाजूला.
काय माहिती?
अहो ऐका ना, म्हणजे तुम्हाला देते ना बनवून, घेऊन या ना तुम्ही.
काय माहिती? म्हणजे आता तेच ते करू का मी? म्हणजे को- आण आणायला जाऊ हा, परत तू भाजी बनवून देणार?
हा मग.
हा. अरे काय वागते, तुला पटलं पाहिजे असं. लाज आहे तुला काही हं? लाज आहे तुला?
हो म्हणजे तुम्ही काय मारू आले का मला?
हा?
चिक ओय, चिकन.
आईची मसाली तुझी काय काय म्हणते?
अहो तुम्हाला बनवून देते ना मी परत.
हा? दोन किलो चिकन तो मेवण्याला खाऊ घातलं हं?
आई आई गो आई.
हा? या आईची डुक्कर तुझी का हा?
अहो सोडा ना सोडा म्हणलं.
काय सोडू तुला? तो जर एवढं पुढे जर त्याला घ- घरात जर एंट्री दिली आणि जर त्याला काय खाऊ घातलं, जर बाट कानावर ऐकायला आलं, तुला ठेवणार तुझं नाही.
हा
हा.
तुमचं ना वाटलं तर पाय पडते मी मामा मेवण्याला सांगाल तुम्ही येऊच नका बाई.
हा? डायरेक्ट सांगू दे यायचं ना माझ्या दारात.
हा हा चालेल चालेल चालेल.
तो मा काय संबंध नाही. हा, आणि चल घरामध्ये चाल. हा? बघ, मेवना आला ना, आका चिकन मग दोन किलो मेवना खाऊ घातलं, नवरा सुद्धा विचार केला नाही. आला आणि लगेच हा, चला दाजी जेवण करता का, भूक लागली असेल तुम्हाला. आणि ते बा खाऊ खाऊ त्याला सुटली, ते आलं त्याला मोका खाल्लं आणि काय ते टेरला हात पुसला आणि पालगाव झोपला. अरे काय बायको आहे, काय वागती, म्हणजे मेवना जवळचा नवऱ्याने म्हटलं चिकन आणून त्याला काही ठेवलं नाही एकही पीस. हा, आणि मला म्हणते बायको का रसा प्यायचा का रसा? अरे काय वागते काय नाही. हा?